बारा तारखेच्या आधी घ्या नाही तर त्यानंतर आम्ही सगळे तीव्र आंदोलन जे आंदोलन या महाराष्ट्र सरकारला झेपणार नाही जे आंदोलन या महाराष्ट्र सरकारला या ठिकाणी परवडणार नाही अनेक भक्तवर्ग आहे या महाराष्ट्रातल्या अनेक तीर्थक्षेत्र सोयीसुविधा नसल्या तरी जाणारा अनेक भक्तवर्ग भक्तवर्ग या राज्यातला आहे आमच्या पंढरपूरची वारी ही पायी जाते आम्ही कधी आमच्या वारकरी संप्रदायानं याची मागणी त्या ठिकाणी केली नाही आज पॅरेल रस्ते या सगळ्या शक्तीपीठ मार महामार्गाला प्रामुख्यानं त्या ठिकाणी आहेत परंतु हा जो काय रस्ता या ठिकाणी होतोय हा फक्त कॉन्ट्रॅक्टरांच्या हितासाठी हा रस्ता केला जातोय हे मला मुद्दा म्हणून आपल्याला या ठिकाणी सांगायचं अजून टेंडर निघालं नाहीतर टेंडर निघालं तर आपल्याला कळेल की कुणासाठी हा रस्ता प्रामुख्यानं त्या ठिकाणी होतो ज्या लोकांनी इलेक्ट्रॉल बॉन्ड घेतलेले आहेत त्यांच्यासाठीच हा रस्ता प्रामुख्यानं पाटणकर साहेब करण्यात येतो आहे बाकी दुसरा कुठला उद्देश नाही समृद्धी महामार्गामध्ये काय घडलं हे उभ्या देशानं आणि महाराष्ट्रानं बघितलेलं आहे किती भ्रष्टाचार झाला किती शेतकऱ्याला देशोधडीला लावलं हे उभ्या महाराष्ट्रानं त्या ठिकाणी बघितलेलं आहे आणि म्हणून हा महामार्ग न होणं हे शेतकऱ्याच्या हिताचं आहे हे शासनानं या ठिकाणी ओळखावं अशी आमची प्रामुख्यानं विनंती या ठिकाणी असणार आहे अठ्ठावीस तारखेला सात मार्चला नोटिफिकेशन निघालं हा रस्त्यावरचा लढा आपण देत राहूया परंतु दुसऱ्या बाजूला कायदेशीर लढा सुद्धा आपल्याला या ठिकाणी द्यावा लागेल अठ्ठावीस मार्च आणि अठ्ठावीस तारीख आणि सात मार्चला नोटिफिकेशन निघालं त्या नोटिफिकेशनला हरकती किती लोकांनी दिल्या हातवर करून सांगा म्हणजे पन्नास टक्के हातवर आहे आता पुन्हा शेट्टी साहेब जाहिरात परत काढली तिने तालुकावाई जाहिरात आता काढलेल्या अशा काही वर्तमानपत्रांना दिली की जे वर्तमानपत्र आम्ही वाचलं का नाही अशी अवस्था आहे जी जाहिरात सुद्धा आम्ही वाचली नाही करवीरची ना, जाहिरात आठ था तारखेला था आली किती लोकांना माहीत आहे माहीत आहे का करवीरची जाहिरात आठ तारखेला आली माहीत आहे का नाही हाय म्हणजे आता जाहिरातीसुद्धा अशा पद्धतीनं दिल्या जातात जेणेकरून लोकांना त्या पोचल्या नाही पाहिजेत अशा पद्धतीचं नियोजन सरकारचं या ठिकाण आहे तांत्रिक मुद्दा पाटणकर साहेब आहे की पहिलं गॅजेट नोटिफिकेशन काढलं त्याच्यावर आम्ही हरकती घेतल्या मग पुन्हा हे अधिसूचना कशासाठी हा प्रश्न आहे आता साजनीचे किडी पाटील इथं आहेत ते सया घेतायत आपले पहिल्या नोटिफिकेशनमध्ये त्यांची आठ गुंठे जागा दाखवली आत्ताच्या नोटिफिकेशनमध्ये तीस गुंठे जागा दाखवली म्हणजे सरकार सुद्धा संभ्रमावस्थेत आहे की नेमकं या ठिकाणी काय चाललेलं आहे म्हणजे ज्या सरकारचे नकाशे हे पहिल्या गॅजेटमध्ये बरोबर नाहीत का दुसऱ्या गॅजेटच्या बरोबर आहेत हे सरकार सांगू शकत नाही ते आमचा रस्ता घेण्याचा प्रयत्न आमची शेती घेण्याचा प्रयत्न प्रामुख्याने या ठिकाणी करते आणि म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे सरकार म्हणून सरकारबरोबर आपण भांडण करत राहू रस्त्यावरची लढाई लढायला आम्ही सगळे समर्थ आहोत मी पहिल्या दिवशी ज्यावेळी कागलचं शिष्टमंडळ आलं होतं त्यावेळी सांगितलं होतं ज्याचा उल्लेख राजू शेट्टीने केला कुठंतरी एखाद्याला पन्नास लाखाचा चेक मिळाला आणि कार्यक्रम होईल आमचा सगळ्यांचा म्हणजे नव्वद टक्के लोकांचा खर्चिला एखादा पन्नास लाख घेईल आला चेक घेऊन टाकला की मग रांग लागल मग थांबवणं अवघड या ठिकाणी होईल म्हणून आज आपण कोल्हापूर म्हणून माझी विनंती आहे आज इथं सगळ्यांनी शपथ घेऊया कुठल्याही परिस्थितीत अधिकारी आले तर आम्ही मोजणी होऊ देणार नाही ही शपथ आपण या ठिकाणी घेऊया मान्य आहे का शपथ घेऊया की मोजणी कुठल्याही परिस्थिती आम्ही घेऊ देणार नाही आणि एखाद्याला एखादा अधिकारी एवढे पैसे मिळतात चेक घ्या म्हणला तरी या ठिकाणी घेणार नाही ही देखील शपथ आपण या ठिकाणी घेतली पाहिजे हा लढा आपल्याला यशस्वी करायचा असेल तर ही वज्रमुठ ही एकजूटपणा हा कायमपणे आपल्याला ठेवावं लागेल ही ताकद आपल्याला कायमपणे ठेवावं लागेल सरकार आपल्यामध्ये दोन गट पाडण्याची शक्यता नाकारता येत नाही सांगलीमध्ये तो प्रकार माला अन्बो तो सांगली मदे तो मदे आता आम्हाला अनुभवायला या ठिकाणी मिळतोय सांगलीमध्ये दोन गट पाडण्याचा प्रयत्न सरकारच्या वतीने या ठिकाणी केला जातोय कोल्हापूरमध्ये ते घडता कामा नाही ही भूमिका प्रामुख्याने आपल्याला या ठिकाणी घ्यावी लागेल कुठल्याही परिस्थितीत आम्ही आता जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणार आहे आमची मागणी एकच आहे सरकारनं चर्चेला बोलावलं तर आम्ही चर्चेला जाऊ परंतु आमची मागणी एकच असणार आहे स्थगिती स्थगिती करून चौकशी नको स्थगिती करून फेरविचार नको आम्ही चर्चेला येऊ ते मागणी रस्ता रद्द करणार असला तरच आम्ही या ठिकाणी येऊ ही भूमिका आम्ही स्पष्टपणे या ठिकाणी घेत आहोत माझी दुसरी एक विनंती आहे की आता गॅजेट नोटिफिकेशन निघालेला आहे मी म्हंटल तसं रस्त्याची लढाई आपण करत राहूया परंतु तांत्रिक लढाईत कुठंतरी आपण पाठीमागं पडायला नको माझी सगळ्यांना विनंती आहे आज मंगळवार आहे मंगळवार बुधवार गुरुवार आणि शुक्रवार तीन दिवस तुमच्याकडं आहेत ज्या त्या गावातल्या कार्यकर्त्यांना दक्षिण असू दे शिरोळ असू दे हातकणंगले असू दे कागल असू दे आजरा असू दे भुदरगड असू दे माझी सगळ्यांना विनंती आहे या शुक्रवारपर्यंत शंभर टक्के सगळ्यांच्या हरकती जमा झाल्या पाहिजेत होणार का शंभर टक्के कुणाची हरकत मागे राहता कामा नाही उद्या म्हणून म्हणूनय आम्ही हजार लोकांचं घेणार होतो तुमच्या हरकतही दोनशे आल्या आठशे लोकांना मान्य आहे हे या ठिकाणी हे होता कामा नाही तांत्रिक मुद्दे आहेत तुम्ही म्हणाल हे गरजेचं आहे का माझ्या दृष्टीने गरजेचं आहे दुसरा एक मुद्दा मी पहिल्या दिवशी कागलचं शिष्टमंडळ आलं त्यावेळी सांगितलं होतं कोर्टावर आमचा विश्वास आहे जाहीर भाषणात तसंच बोलावं लागतं परंतु कोर्टात कुणी जायचं ही रस्त्यावरचीच लढाई आपल्याला लढायची उद्या काय कोर्टात निर्णय होईल सांगता येत नाही उद्या एखादी किंमत वाढवून या ठिकाणी द्या या पद्धतीचा निर्णय देखील होण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि म्हणून माझी कोल्हापूर म्हणून विनंती आहे इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा आता हे आंदोलन मोठ्या पद्धतीने होईल नांदेडमध्ये उठाव झालेला आहे विदर्भामध्ये उटाव झालेला आहे ला, लातूरमध्ये उठाव झालेला आहे सांगलीमध्ये उठाव झालेला आहे सोलापूरमध्ये उठाव झालेला आहे कोल्हापूरनं सुरुवात केलेल्या गेल्या अर्धा दिवसामध्ये या सगळ्या महाराष्ट्रातल्या जिल्ह्यातून आम्हाला फोन येत आहेत की आम्ही या आंदोलनात सहभागी या ठिकाणी आहोत ह्या आंदोलनाला आमचा पाठिंबा आहे कुठल्याही परिस्थितीत हा रस्ता होणार नाही ही भूमिका येणाऱ्या भविष्यकाळात आपल्याला घ्यावी लागेल आणि म्हणून सरकारला माझी विनंती आहे की आता दहा बारा तारखेपर्यंत अधिवेशन आहे मी स्टेजवरच्या सगळ्यांची महाराज चर्चा केली आणि एक बारा तारखेपर्यंतची मुदत ही सरकारला आम्ही या ठिकाणी देतोय बारा जुलै पर्यंत या रस्ता रद्द करण्याचा निर्णय घ्या नाही तर बारा तारखेनंतर हायवे अडवायला लागला रस्त्यावर बसायला लागलं रात्र रा आणि दिवस बसायला लागलं ऊन पावसाचा विचार आम्ही या ठिकाणी करणार नाही तुम्हाला मुदत देतोय कारण की मला माहित आहे सरकारमध्ये उत्तर काय येणार आहे अधिवेशन आहे आत्ता घोषणा करता येत नाही अधिवेशनातच आम्हाला बोलायला या ठिकाणी लागेल हरकत नाही आमची अधिवेशनात घोषणा करा आमची हरकत त्याला नाही आमची ना त्याला या ठिकाणी असणार नाही परंतु हा निर्णय बारा तारखेच्या आधी तुम्ही घ्या हा रद्द करायचा निर्णय तुम्ही आता बारा तारखेच्या आधी घ्या नाहीतर त्यानंतर आम्ही सगळे तीव्र आंदोलन जे आंदोलन या महाराष्ट्र सरकारला झेपणार नाही जे आंदोलन या महाराष्ट्र सरकारला या ठिकाणी परवडणार नाही अशा पद्धतीचं आंदोलनाची धग ही कोल्हापूरमधून या ठिकाणी येणाऱ्या बारा तारखेनंतर केली जाईल हा विश्वास या निमित्ताने मी आपल्याला देतो आदरणीय महाराजांचं पाठबळ आपल्याला या ठिकाणी लाभलं पहिल्यापासून त्यांनी सांगितलं मी मगाशी सकाळी म्हणलं त्यांना की महाराज आपण कलेक्टर ऑफिसला डायरेक्ट या नाही म्हणले मी दसरा चौकात येणार आणि शेतकऱ्यांच्या बरोबर चालत मी कलेक्टर ऑफिसला या ठिकाणी आज शेतकरी रस्त्यावर आहे शेतकरी अडचणीत आहे त्या शेतकऱ्याला बळ देण्याचं काम खासदार म्हणून महाराज म्हणून माझी जबाबदारी आहे त्या पद्धतीचं नियोजन त्यांनी या ठिकाणी केलं आज सगळीच मंडळी आम्ही तुमच्याबरोबर आहेत तुमच्यात कुठेही फूट पडता कामा नाही एवढी दक्षता आपण घ्यावी एवढी माझी विनंती या ठिकाणी असणार